Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवली आहे नारळी पौर्णिमा स्पेशल खास रेसिपी, ती म्हणजे पारंपरिक खमंग ओल्या नारळाची खीर. नारळाचं महत्त्व असलेल्या या सणासाठी मी घेऊन आली आहे गोडसर ओल्या नारळाची खीर. सागराची पूजा आणि गोड पदार्थांची मेजवानी नारळी पौर्णिमा खास बनवण्यासाठी बघा ही ओल्या नारळाच्या खिरीची रेसिपी. सणासुदीचा आनंद दुप्पट करणारी पारंपरिक ओल्या नारळाची खीर. तुम्ही सर्वच प्रकारची खीर खाल्ली असणार, पण ही ओल्या नारळाची खीर तुम्ही जरूर ट्राय करा. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की नारळी पौर्णिमेला नारळाच्या रेसिपी का बनवतात, तर यामागे धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक असे अनेक महत्त्वाचे कारणे आहेत. तर रेसिपी बनवता बनवता मी सविस्तर सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला अशा प्रकारे नारळ घ्यायचा आहे आणि नारळ घेताना त्याच्यामध्ये पाणी आहे की नाही तो व्यवस्थित बघूनच घ्यायचा आहे, नाहीतर बऱ्याच वेळेला आपण नारळ घेतो आणि तो खराब निघतो. तर असं होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये पहिले आपल्याला हलवून बघायचं आहे पाणी आहे की नाही. पाणी असेल तरच तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. आता आपण नारळ फोडून घेणार आहोत. छान आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण नारळाचं पाणी काढून घेणार आहोत, कारण हे नारळाचं पाणी आपल्याला रेसिपीमध्ये वापरायचं आहे. मस्त नारळ अशा प्रकारे आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि नारळ फोडल्यानंतर तो आपल्याला दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता ह्या नारळाचं खोबरं आपण खवळून घेणार आहोत. आपल्याला खोबऱ्याचे तुकडे किंवा किसलेलं खोबरं वापरायचं नाही, कारण ते खिरीमध्ये खीर आपण ज्या वेळेला खातो तेव्हा तोंडात येते, म्हणून आपल्याला अशा प्रकारे बारीक नारळ खवळून घ्यायचा आहे. नारळी पौर्णिमा म्हणजे श्रद्धा, सागरपूजा, नवसाचा दिवस आणि त्याला साजेसं म्हणून नारळाच्या खास रेसिपी केल्या जातात. धार्मिक पूजेमध्ये नारळाचा समावेश असल्यामुळे त्याच्या खास रेसिपी बनवल्या जातात. नारळी पौर्णिमाच्या निमित्ताने आज खास ओल्या नारळाची खीर आज बनवत आहोत. छान आपल्याला नारळ खवणून घ्यायचा आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुमच्या एका लाईकमुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. अशा प्रकारे मी नारळ खवणून घेतला आहे.
मस्त नारळ आपल्याला अशा प्रकारे खोबरं काढून घ्यायचं आहे. आता आपण ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, मनुका आणि वेलची वापरली आहे. मी साजूक तूप वापरलं आहे. हे तूप मी घरीच बनवलं आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. हे नारळाचं पाणी घेतलं आहे, हे आपण खिरीमध्ये वापरणार आहोत. आपल्याला दूध घ्यायचं आहे. आणि साखर घ्यायची आहे. अतिशय कमी साहित्यामध्ये बनणारी खूप स्वादिष्ट आणि चविष्ट अशी ही खिरीची रेसिपी आहे. आता आपण भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप छान आपण गरम करून घेणार आहोत. तूप गरम करताना आपल्याला फ्लेम हाय ठेवायची आहे. नंतर आपण लो मीडियम फ्लेमवरच खीर बनवून घेणार आहोत. तूप छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं टाकायचं आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत, परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे खोबरं परतताना आपल्याला फ्लेम मंद ठेवायचे आहे. ही खीर अतिशय स्वादिष्ट आणि पारंपरिक अशी आहे. नारळाचा स्वाद आणि वेलदोड्याचा सुवास यामुळे खीर अगदी अप्रतिम लागते. मी पुन्हा थोडंसं तूप टाकलं आहे आणि छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सणासुदीच्या दिवशी गोड खिरीने सुरुवात केली तर दिवस खास होतो. आपल्याला पाच ते सहा मिनिट हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींना खूप खूप शेअर करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप सारा सपोर्ट करा. आत्ता आपले नऊशे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी थोडेच बाकी आहेत. तर या महाराष्ट्रातल्या मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि माझे लवकरच हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी मला मदत करा. तुम्ही बघू शकता आता खोबऱ्याचा रंग थोडा बदलला आहे. छान आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. आणि नारळाच्या खिरीची संपूर्ण चव ही त्याच्या खोबऱ्याच्या परतण्यावर अवलंबून असते. जर हे खोबरं जळून गेलं तर तुमची खीर पूर्णपणे बिघडून जाईल.
या खोबऱ्याचा सुगंध घरभर दरवळला आहे. खोबरं छान आपण तीन ते चार मिनिट परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये नारळाचं पाणी टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही खिरीचे खूप प्रकार खाल्ले असणार, पण ही नारळाची खीर तुम्ही जरूर ट्राय करा. आता आपल्याला त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी अर्धा लिटर दूध टाकलं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. खिरीचा सुगंध घरभर दरवळला आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर ही खीर नक्की बनवा. ही खीर गरम किंवा थंड दोन्ही प्रकारे खूप छान लागते. ही नारळाची खीर लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल. छान आपल्याला उकळी येत नाही तोपर्यंत खीर मंद आचेवर ठेवायची आहे आणि सतत ढवळून घ्यायची आहे आपल्याला खीर. ओल्या नारळाचा स्वाद ही खीर खूप खास बनवतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. बघा खीर किती छान दिसते. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्हाला जेवढं गोड आवडत हवं असेल तेवढी तुम्ही साखर टाकू शकता. आम्हाला गोडच आवडते म्हणून मी साखरेचा भरपूर वापर केला आहे. एक मोठा बाऊल मी साखर टाकली आहे. बघा खीर किती छान दिसते आहे. हे बघा ओल्या नारळाचा स्वाद अजूनच खुलून आला आहे. हळूहळू खिरीला घट्टपणा येतो आहे. गॅस आपल्याला मंद ठेवूनच अशा प्रकारे ढवळत राहायची आहे खीर. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर हे विनामूल्य आहे. या महाराष्ट्रात मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. नारळाचं खरं गोडपण या खिरीमध्ये उतरलं आहे. दूध आणि नारळ एकत्र आल्यावर खिरीला एकदम चविष्ट चव मिळते. आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे, मनुका टाकायचे आहेत, काजू टाकायचे आहेत आणि बदाम टाकायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणते याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. छान आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहेत. खिरीला मस्त क्रीमी असं टेक्स्चर आलं आहे आणि रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही नारळाची खीर. खूप सुगंध येतोय नारळाचा, अगदी सणासारखं वाटते. हळूहळू आपल्याला खिरीला उकळी द्यायची आहे, म्हणजे चव चांगली मिसळते.
गॅस मंद ठेवूनच अशा प्रकारे आपल्याला खीर ढवळून घ्यायची आहे. मस्त खीर आपली जाडसर झाली आहे, तुम्ही बघू शकता. ही खीर तुम्ही थंड असताना किंवा गरम गरम सुद्धा खाऊ शकता. आता नारळी पौर्णिमा येणार आहे, तर ही खिरीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.